नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Deva Jadhavar, unique academy Pune. विद्यार्थी मित्रांनो, अनेक दिवसाच्या मागणीला यश आलं आणि तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आज जो आपण टॉपिक पाहणार आहोत महत्त्वाचा, तो म्हणजे भारतातील अभिजात भाषा. आता हा टॉपिक का पाहायचा, तर मराठी भाषेला हा दर्जा मिळाला आणि मराठी भाषेबरोबरच या ठिकाणी इतर भाषेला देखील दर्जा मिळालेला आहे. मग अभिजात भाषा म्हणजे काय, कोणत्या भाषेला दर्जा मिळाला, या सगळ्या बाबी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग आता भारतातील अभिजात दर्जाच्या प्राप्त भाषा, आता इथं काय म्हणलं बघा, सगळ्यात महत्त्वाचं तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तारीख खूप महत्त्वाची आहे. दोन ऑक्टोबरला महात्मा गांधीजी यांची जयंती होती, लक्षात ठेवायला सोपे. तीन ऑक्टोबरला या ठिकाणी पाच भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र सरकारने दिला. भारत सरकारच्या केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे दर्जा कोण देतं असा जर प्रश्न आला तर केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे एकूण किती भाषांना, बघा या ठिकाणी इथं एकूण पाच भाषांना या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा काय देण्यात आला. अभिजात भाषा हा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला दिला जाणारा एक दर्जा आहे. बघा, काल हा दर्जा दिल्यानंतर सगळीकडे न्यूज चॅनल असतील किंवा या ठिकाणी प्रिंट मीडिया असेल, यामध्ये आलं की मराठी भाषेला दर्जा मिळाला, मराठी भाषेला अभिजात भाषेत दर्जा मिळाला. पण अनेक लोकांना प्रश्न पडला होता की अभिजात भाषा म्हणजे काय, तर इथं साधं सोपं आहे, हा वैशिष्ट्यपूर्ण भाषेला दिला जाणारा एक दर्जा आहे असं याची व्याख्या आहे. आता कोणत्या पाच मराठी बरोबरच आणखी कोणत्या भाषेला दर्जा मिळाला, तर बघा मराठीला दर्जा मिळाला, त्यानंतर पाली भाषेला मिळाला, त्यानंतर प्राकृत भाषेला मिळाला, आसामी भाषेला मिळाला आणि बंगाली भाषेला मिळाला. अशा एकूण पाच भाषेला या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. मग या ठिकाणी एक लक्षात घ्या, कोणत्या दिवशी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला कोण देतं, केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयातर्फे दिला जातो. एकूण किती भाषेला दिला, पाच भाषेला दिला. आता अभिजात भाषेत दर्जा म्हणजे काय, वैशिष्ट्यपूर्ण भाषेला दिला जाणारा तो एक दर्जा आहे. वेगळं काय तर वैशिष्ट्यपूर्ण भाषेला दिला जाणारा एक दर्जा आहे. किती भाषेला मिळाला, पाच, मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली. त्यानंतर बघा आतापर्यंत भारतातील अकरा भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. किती भाषेला मिळाला, अकरा भाषेला. टोटल अकरा भाषा या पाठच करायच्या, कारण तुम्हाला इथं प्रश्न विचारताना खालीलपैकी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आहे किंवा नाही असा प्रश्न आला तर या ठिकाणी या अकरा भाषा अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. अनेक वर्षानंतर कोणत्या तरी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, त्यामुळे या ठिकाणी एक लक्षात घ्या, हा जो चार्ट असणार आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण I am P, मी तर याला असं म्हणेल की हा चार्ट अतिशय I am P आहे, याच्यावरच येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न फॉर्मॅट होणार आहेत, म्हणून पूर्ण हा चार्ट व्यवस्थित पाठ करायचा. कोणती भाषा कोणत्या वर्षी दर्जा मिळाला, कोणत्या राज्यात ती प्राधान्याने बोलली जाते हे या ठिकाणी दिलेलं आहे. एकूण अकरा भाषा दिलेल्या आहेत. पहिली भाषा आहे तमिळ भाषा, दोन हजार चारला तो दर्जा मिळाला. कोणती भाषा, तमिळ भाषा दोन हजार चारला दर्जा मिळाला आणि तमिळनाडू आणि पुदुचेरीमध्ये ती प्राधान्याने बोलली जाते.
त्यानंतर दुसरी भाषा आहे संस्कृत भाषा. दोन हजार पाचला दर्जा मिळाला, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये प्राधान्याने बोलली जाते. त्यानंतर कन्नड भाषा दोन हजार आठला मिळाला, कर्नाटकमध्ये बोलली जाते प्राधान्यानं. तेलुगू आहे दोन हजार आठला आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि पुदुचेरीमध्ये प्राधान्याने बोलली जाते. म्हणजे दोन हजार आठमध्ये बघा दोन भाषेला मिळाला, कन्नड आणि तेलुगू. त्यानंतर मल्याळम भाषेला दोन हजार तेराला मिळाला, केरळ, लक्षद्वीप आणि पुदुचेरीमध्ये ही प्राधान्याने बोलली जाते. त्यानंतर दोन हजार चौदाला ओडिसामध्ये ओडिसा या भाषेला मिळाला आणि ती ओडिसा या राज्यामध्ये बोलली जाते. मग आता या ठिकाणी लक्षात घ्या की दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत या दहा वर्षाच्या कालखंडात एकाही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नव्हता. मग इथे एक लक्षात ठेवा की चौदा पासून चोवीस पर्यंत एकाही भाषेला नाही, मग डायरेक्ट चौदाला एकूण पाच भाषेला मिळाला आहे. आता हे एकूण पाच भाषेमध्ये बघा, मराठी एक आहे, पाली एक भाषा आहे, प्राकृत एक भाषा आहे, आसामी एक भाषा आहे आणि बंगाली एक भाषा आहे. म्हणजे इथं वेगवेगळ्या प्रश्नाचे प्रकारचे प्रश्न फॉर्मॅट होणार या चार्टवर. आणि मग मराठी भाषा प्राधान्य भेटली तर महाराष्ट्र, गोवा, दादर नगर हवेलीमध्ये बोलली जाते. पाली भाषा बिहार, हरियाणा, राजस्थानमध्ये बोलली जाते. प्राकृत भाषा ही भारतीय उपखंडामध्ये बोलली जाते. आता भारतीय उपखंडात कोणते देश येतात हे कमेंट बॉक्समध्ये टाका. पाली भाषा कुठं कुठं म्हटलं मी, भारतीय उपखंडात प्राधान्याने बोलली जाते. प्राकृत भाषा ही दो जी काही प्राकृत भाषा आहे ती भारतीय उपखंडात म्हणले. आसामी भाषा जी आहे ती आसाम, अरुणाचल प्रदेशमध्ये आणि बंगाली भाषा पश्चिम बंगाल आणि त्रिपुरामध्ये. मग या ठिकाणी लक्षात घ्या, ह्या अकरा भाषा अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त वर्ष आणि कोणत्या राज्यात प्राधान्य बोलली जाते हा चार्ट अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हा कंपल्सरी पाठच करायचा, कारण ह्यातलं कोणत्या वर्षी मिळाला, कोणत्या भाषेने मिळाला हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाणार आहे. आता त्यानंतर एक लक्षात घ्या, केंद्र सरकारचे काही निकष आहेत. आता काही निकष म्हणण्यापेक्षा एकूण चार निकष आहेत. किती निकष आहेत? एकूण चार निकष आहेत. काय म्हटलंय? केंद्र सरकारचे चार निकष आहेत. अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होण्याचे जे केंद्र सरकारने नेमून दिलेले निकष आहेत त्यातला पहिला जो निकष आहे, संबंधित भाषेच्या साहित्याचा इतिहास हा किमान दीड हजार ते दोन हजार वर्ष प्राचीन असावा असं म्हटलंय. काय म्हणलेलं आहे? संबंधित भाषा ही दीड हजार ते दोन हजार वर्षापूर्वीची असावी, प्राचीन असावी असं त्या ठिकाणी म्हणले. शॉर्टमध्ये काय, भाषेची प्राचीनता असणं, त्या भाषेला प्राचीनता, पूर्वीची भाषा असणं गरजेचं आहे. दुसरा निकष आहे, या भाषेतील प्राचीन साहित्य हे महत्वाचे मौल्यवान असावे. काय म्हणले? प्राचीन साहित्य हे महत्वाचे मौल्यवान असावे, म्हणजेच भाषेची मौलिकता आणि सलगता असणं गरजेचं आहे. तिसरा निकष आहे, भाषेला स्वतःचे स्वयंभूषण असावं, ती कोणत्या भाषेतून उसणी घेतलेली नसावी. ती भाषेला काय असावं? स्वयंभूषण असावं, ती कोणत्याही भाषेतून उसणी घेतलेली नसावी, हा तिसरा निकष आहे.
आणि चौथा जो निकष आहे, प्राचीन भाषेचे स्वरूप हे सध्याच्या भाषेपासून वेगळे असावे. सध्याची भाषा आहे पण प्राचीन भाषेचे स्वरूप जे आहे सध्याच्या भाषेपासून वेगळे असावे. या चार निकषाच्या आधारे या ठिकाणी केंद्र सरकार एखाद्या भाषेला अधिकृत भाषाचा दर्जा, अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा का नाही ते ठरवतं. कोणते चार निकष आहेत मी जे आता सांगितलं स्क्रीनवर तुम्ही बघून घ्या. या चार निकषाच्या आधारे केंद्र सरकार काय करतं की त्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा का नाही ते ठरवतं. त्यानंतर बघा, आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर होणारे फायदे काय आहेत? मग म्हणजे दर्जा मिळाला ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे, हो दर्जा मिळाला, मग आता पुढं काय, तर फायदे काय होतात बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, अभिजात भाषेतील स्कॉलरसाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळतात, हा एक महत्त्वाचा फायदा आहे. दुसरा आहे, अभिजात भाषेसाठी centre of excellence for studies स्थापन करण्यात येतं, हा दुसरा फायदा आहे. प्रत्येक विद्यापीठात आणि अभिजात भाषेसाठी एक अध्यासन केंद्र स्थापन केलं जातं, विद्यापीठामध्ये अध्यासन केंद्र स्थापन केलं जातं. प्राचीन ग्रंथ अनुवादित केले जातात, म्हणजे जे काही त्या भाषेतले प्राचीन ग्रंथ आहेत दुर्लक्षित, ते काय केले जातात, अनुवादित केले जातात. त्यानंतर काय आणखीन फायदा आहे, आर्थिक अनुदान मिळतं, ती भाषा वाढवण्यासाठी प्रचार आणि प्रसारासाठी आर्थिक अनुदान मिळतं. आंतरराष्ट्रीय स्तरावर सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रभाव वाढण्यास मदत होते, आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील ही भाषा वाढवण्यासाठी मदत होते. आणि भारतातील जे काही चारशे पन्नास विद्यापीठ आहेत त्या संबंधित भाषा शिकवण्याची सोय केली जाते, प्रत्येक विद्यापीठामध्ये ती भाषा शिकवण्याची सोय केली जाते. म्हणून अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावर होणारे फायदे, म्हणजे जर प्रश्न येताना सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यास कोणते फायदे होतात, तर हे जे मी आता तुम्हाला इथं फायदे सांगितले हे फायदे होतात. इथं अनालिटिकल स्वरूपाचा बी तसा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा, आता ज्या आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे त्या भाषेबद्दल थोडक्यात आपल्याला पाहिजे. बघा, भारतीय राज्यघटनेत बावीस अधिकृत भाषा आहेत. त्या बावीस अधिकृत भाषेमधली मराठी भाषा ही एक अधिकृत भाषा आहे. मराठी महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा आहे. कुठल्या राज्याची? महाराष्ट्र राज्याची. तर गोवा राज्याची सह अधिकृत भाषा आहे. कोणत्या राज्याची सह अधिकृत आहे? बघा इथं सह शब्द महत्वाचा आहे. सह अधिकृत भाषा कोणत्या राज्याची? गोवा राज्याची आहे. भारतात मराठी भाषिकाची एकूण लोकसंख्या सुमारे किती आहे? चौदा कोटी आहेत. मराठी भाषिक किती आहेत? चौदा कोटी आहेत. मराठी मातृ मातृभाषा असणाऱ्या लोकांच्या संख्येनुसार मराठी ही जगातील दहावी, बघा मराठी ही जगातील दहावी व भारतातील तिसरी भाषा आहे. लोकसंख्येचा जर विचार केला, लोकसंख्येच्या संख्येनुसार बघितलं तर जगातील दहावी आणि भारतातील तिसरी भाषा आहे. ही मराठी भाषेची वैशिष्ट्ये सांगतोय. त्यानंतर प्राचीन महारठी मरहट्टी भाषा, महाराष्ट्र प्राकृती प्राकृत भाषा, अपभ्रंश मराठी भाषा आणि आजची मराठी भाषा असा ह्या मराठीचा प्रवास आहे. रंगनाथ पठारे समितीचा जो अहवाल आहे त्या अहवालामध्ये या ठिकाणी या पद्धतीचा मराठी भाषेचा विकास कसा झाला असे या वाक्यात सांगितलेलं आहे.
त्यानंतर बघा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्र शासनाने जी समिती नेमली होती त्या समितीचं नाव आहे रंगनाथ पठारे समिती. दहा मे दोन दहा जानेवारी दोन हजार बाराला समिती नेमली आणि एकतीस मे दोन हजार तेराला या ठिकाणी अहवाल सादर केला. मग काय म्हणलंय, रंगनाथ पठारे समिती ही अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळावा म्हणून नेमली, दहा जानेवारी दोन हजार बाराला नेमली, एकतीस मे दोन हजार तेराला अहवाल सादर केला. आणि ह्या समितीमध्ये सदस्य कोण होते तर हरी नरके एक सदस्य होते, नागनाथ कोतापल्ले सदस्य होते, श्रीकांत बहुलकर सदस्य होते, मधुकर वाकोडे सदस्य होते, सतीश काळोस काळसेकर सदस्य होते, कल्याण काळे एक सदस्य होते, आनंद उबाळे होते आणि मैत्री देशपांडे होते. मग या देखील समितीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी कोणती समिती नेमली तर रंगनाथ पठारे समिती नेमली, दहा जानेवारी बाराला नेमली आणि एकतीस मे दोन हजार तेराला काय केलेलं आहे, अहवाल सादर केलेला आहे. सदस्य कोण आहेत ती नावं देखील आपल्याला विचारली जाते. त्यानंतर बघा, मराठी भाषेच्या संदर्भातले दिनविशेष पण पाहणं गरजेचं आहे. आता इथं मराठी भाषा गौरव दिन म्हणलं तर सत्तावीस फेब्रुवारी आहे. कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस, विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांनी ते विष्णू वामन शिरवाडकर हे कुसुमाग्रज या नावाने ओळखले जातात. त्यांच्या बहिणीचं नाव कुसुम होतं आणि त्याच अनुषंगाने त्यांनी काय केलं, कुसुमाग्रज हे टोपण नाव त्यांचं. मराठी भाषा दिन बघा, मराठी भाषा दिन किंवा त्यालाच काय म्हणलं जातं राजभाषा दिन एक मे. अरे एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची काय झाली, निर्मिती झाली. त्यानंतर जागतिक मातृ मातृभाषा दिन कुठला आहे, एकवीस फेब्रुवारी. ह्या तीन दिनविशेषमध्ये फरक लक्षात द्या. भाषा गौरव म्हणले की सत्तावीस फेब्रुवारी, भाषा किंवा राजभाषा दिन म्हणले की एक मे, आणि मराठी राजभाषा अधिनियम कधी पास करण्यात आला तर एकोणीसशे चौसष्ट या वर्षी तो पास करण्यात आलेला आहे. त्यानंतर मराठी भाषा विद्यापीठाच्या संदर्भात बघा, जे वाङ्मयाची काशी म्हणून ओळखलं जातं अमरावती जिल्ह्यातील रितपूर नावाचं ठिकाण. काय म्हणलंय, मराठी भाषा वाङ्मयाची काशी म्हणून ज्याला ओळखलं जातं ते रितपूर हे ठिकाण आहे अमरावती जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात. या ठिकाणी मराठी मराठी भाषा विद्यापीठाची स्थापना एक जून दोन हजार चोवीसला करण्यात आली आणि या विद्यापीठाचे पहिले कुलगुरू म्हणून तुम्ही जर बघितलं असेल तर डॉक्टर अविनाश अवलगावकर यांची नियुक्ती करण्यात आली. आणि रितपूरमध्ये मराठीतील पहिला हस्तलिखित आद्यग्रंथ लीळा चरित्र लिहिला गेला. हे देखील माहिती I am P आहे, याच्यावर देखील आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणत्या ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्यात आलं, रितपूर या ठिकाणी स्थापन करण्यात आलं. त्यानंतर बघा, भारतात ज्या अधिकृत बावीस भाषा आहेत त्या आठव्या अनुसूचीमध्ये आहेत राज्यघटनेच्या आणि तीनशे त्रेचाळीस ते तीनशे एक्कावन्नमध्ये राज्यघटनेच्या कलम तीनशे त्रेचाळीस ते एक्कावन्नमध्ये भारताच्या अधिकृत भाषेशी संबंधित आहेत. आणि मग भारतातल्या अधिकृत बावीस भाषा आहेत, त्या बावीस भाषा कोणत्या त्या देखील आपल्याला पाहिजेत. त्या का पाहिजेत याचं कारण मी तुम्हाला परत सांगणार आहे. बघा, म्हणजे आसामी आहे, त्यानंतर बंगाली आहे, त्यानंतर गुजराती आहे, बरोबर आहे. त्यानंतर आहे हिंदी आहे, कन्नड आहे, काश्मीरी आहे, कोकणी आहे, मल्याळम आहे, मणिपुरी आहे, मराठी आहे, नेपाळी आहे या ठिकाणी, त्यानंतर ओडिया ओडिया आहे भाषा, पंजाबी आहे, संस्कृत आहे, त्यानंतर हिंदी आहे, उर्दू आहे, तमिळ एक भाषा आहे, त्यानंतर तेलुगू, बोडो एक भाषा आहे, त्यानंतर डोंगरी भाषा आहे, मैथिली एक भाषा आहे आणि संताली एक, अशा टोटल बावीस भाषा. आता मित्रांनो या ठिकाणी एक लक्षात घ्या, इथं प्रश्न येताना तुम्हाला असा प्रश्न येणार आहे, आपल्या अधिकृत भाषा बावीस आहेत. बघा काय म्हणलंय, अधिकृत भाषा बावीस आहेत आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाला भाषा किती, अकरा. वाक्य लक्षात घ्या, इथला भाग लय महत्वाचा आहे. अधिकृत भाषा बावीस आहेत आणि अभिजात भाषा दर्जा मिळाला किती, अकरा. पण या बावीस मधल्या काही भाषा आहेत की त्यांना <clears throat> त्या बावीस मध्ये नाहीत, परंतु त्यांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. अशा त्या कोणत्या दोन भाषा आहेत किंवा एक भाषा आहे, तीन भाषा, जे काय उत्तर आहे ते देखील आपल्याला इथं माहीत असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये अशा दोन भाषा आहेत की त्यांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, याच्यात नाहीत पण यामध्ये आहेत, बावीस मध्ये नाहीत पण अकरा मध्ये आहेत, अशा दोन भाषा आहेत, ते मी प्रश्नामध्ये घेतलेला आहे, तिथं पाहूया आपण. त्यानंतर बघा सराव प्रश्न. आता या अभिजात भाषेचा जो काय मराठी भाषेला दर्जा मिळाला त्याच्यावर काय सराव प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर बघा, अभिजात भाषेचा दर्जा सर्वप्रथम कोणत्या भाषेला मिळाला, तर त्याचं उत्तर आहे तमिळ भाषेला मिळाला, बरोबर आहे. <clears throat> त्यानंतर कोणत्या दोन भाषा आहेत ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला परंतु त्या भारताच्या बावीस अधिकृत भाषापैकी नाहीत. मग जो आपण मुद्दा पाहिला तो, तर यात बघा आता आसामी आणि बंगाली आहेत अधिकृत भाषा, तमिळ आणि संस्कृत आहेत आणि मल्याळम आणि ओडिया ओडिसा आहेत. म्हणजे इथं पाली आणि प्राकृत ह्या दोन भाषा आहेत की त्या बावीस भाषामधल्या नाहीत परंतु त्यांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. म्हणून या प्रश्नाला देखील तुम्ही I am P म्हणा की याच्यावर देखील अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर कोणत्या वर्षी सर्वाधिक पाच भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, तर याचं उत्तर काय आहे, दोन हजार चोवीसला. पहिल्यांदा असं झालंय की दोन हजार चोवीसला पाच भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यानंतर अभिजात भाषेला कोणत्या ग्रंथालयामार्फत मंत्रालयामार्फत अभिजात भाषेचा दर्जा मिळतो, तर बघा या ठिकाणी याचं उत्तर आहे सांस्कृतिक मंत्रालयामार्फत हा दर्जा मिळतो. पहिलं गृह मंत्रालय होतं, परंतु दोन हजार पाचला जो नंतरचा प्रश्न बघा, टिंबटिंब या वर्षापासून गृह मंत्रालय अभिजात भाषेचा दर्जा हा अधिकार सांस्कृतिक मंत्रालयाला दिला, तर दोन हजार पाच पासून याचं उत्तर काय दोन हजार पाच. त्यानंतरचा पुढला प्रश्न काय आहे बघा, रंगनाथ पठारे समिती अहवाल एकूण किती पानाचा आहे, तर त्याचं उत्तर आहे एकशे अठ्ठावीस पानाचा तो अहवाल आहे. दोन हजार चोवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या भाषेला अभिजात भाषेत दर्जा मिळाला नाही? आता ज्या काय पाच भाषेला मिळाला आहे, मराठीला मिळाला आहे, पालीला मिळाला आहे, आसामीला मिळाला आहे, या ठिकाणी उर्दूला मिळाला नाही, उर्दू भाषेला दर्जा दोन हजार चोवीस मध्ये मिळाला नाही. म्हणजे अशा स्वरूपाचे या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रश्न फॉर्मॅट केले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अभिजात भाषेचा दर्जा या मुद्द्यावर जर आपल्याला प्रश्न आले तर त्याचे निकष काय आहेत, भाषा अकरा कोणत्या आहेत, त्याचे फायदे काय आहेत, मराठी भाषा विद्यापीठ, रंगनाथ पठारे समिती, जे काही मायक्रो मुद्दे हे मी महत्त्वपूर्ण सांगितले आहेत, या मुद्द्यापैकी तुम्हाला प्रश्न विचारले जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याच्याबद्दलचं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही निश्चित कमेंट कराल अशी आशा बाळगतो आणि या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.